लग्नाला आठ वर्ष उलटूनही मुलबाळ नसल्यानं अवघ्या तीन महिन्याच्या बाळाचं अपहरण करणाऱ्या दाम्पत्याला मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे तब्बल दीड हजाराहून अधिक सी सी टी व्हीची पडताळणी करत पोलिसांनी मोहम्मद मुजीब गुलाब आणि खेरुनिसा या दाम्पत्याला सहा दिवसांनी अकोला जिल्ह्यातील खेटरी गावातून अटक केली आहे एक महिला तिच्या दोन मुलींना घेऊन बावीस जानेवारी रोजी मुंब्राखाडी मशीनकडे जाणारा रस्ता ओलांडत होती तिची मोठी मुलगी रडत होती त्यावेळी खैरुनिसा या अनोळखी महिलेनं बाळाला माझ्याकडे द्या मी समोरच जात असल्याचं सांगितलं आईनं विश्वासानं मुलीला सोपवल्यावरती पसार झाली त्यानंतर आईने मुंब्रा पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा नोंदवला मुंब्रा पोलिसांनी चार पथकांद्वारे परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले पुरखादारी महिला रिक्षात बसून मुंब्रा रेल्वे स्थानकापर्यंत गेल्याचंही आढळलं अपहरणकर्त्या महिलेच्या बुरख्याच्या आतून तिच्या हातातील बाळाच्या पायातील सॉक्स बाहेर आला होता त्या आधारे मुंब्रा ते वागणीपर्यंतच्या सी सी टी व्ही फुटेज तपासण्यात आली त्यानंतर पुन्हा मुंब्रे रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही संक्षयित महिला धावपळीतच मुलीला घेऊन प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर उतरताना आणि तेथे वाट पाहणारा ते एक पुरुषही दिसून आला त्यांच्यासोबत आणखी एक महिलाही दिसून आली ती रेल्वे स्थानकातून बाहेर येत आई नाव लिहिलेल्या रिक्षात बसली या रिक्षाचालकाचा शोध घेतल्यानंतर अपहरणाचा छडा लागला दाम्पत्याच्या ताब्यातून बाळाची सुखरूप सुटका करून तिला पालकांच्या ताब्यात दिल्याची माहिती ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांनी दिली आहे त्यावेळी पोलीसचं आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण अतिरिक्त पोलीस आयुक्त विनायक देशमुख ठाणे परिमंडळ एकचे उपायुक्त सुभाष बुरशे कळवा विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रीमा डमाळे आणि मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे आदींचं पथकही उपस्थित होतं आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर हे दोघही नवरा बायको आरोपी यांना आपण घेतलेला आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचं लहान बाळ हे आपण सुखृतपणे आणू शकलेलो आहे मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे त्यामुळे मुंब्रा पोलिसांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली परंतु मूल होत नव्हतं आणि युट्यूबवर कुठेतरी तिला असं कळालं होतं म्हणजे खेरून निसा आरोपी जे आहे खेरून निसा मुजीब मोहम्मद खेरून निसाला असं कुणीतरी सांगितलं होतं आणि युट्यूबवरून तिला असं केलं होतं की मोरा मुंब्रा भागामध्ये होणे नवजात अर्बगाशी सोडून दिले जातात किंवा रस्त्याच्या कडेला टाकले जातात तुला त्याच्यामध्ये नक्की मिळेल असं त्यांना वाटलं म्हणून बहिणीला देखील यावेळी न सांगता यापूर्वी दोन वेळेला ती मुंब्रा लिहून गेली होती पण तिला असं काही सापडलं नव्हतं परंतु यावेळी तिला तो हे मिळाला